सज्जन हो नमस्कार. आपण आपल्या शरीराचाही विचार करतो आहोत आणि या ठिकाणी रामप्रभूंच्या कृपेने माझं शरीर उत्तम राहावं आणि त्याचबरोबर इतर देवतांनीही मला मदत करावी या दृष्टीने विचार केलेला आहे. आज आपण कंठम भरतवंदितः, कंठम भरतवंदितः, रामाची आणि भरताची ज्यावेळी भेट झाली त्याला आपण गळा भेट म्हणतो. दोघांनी एकमेकांना इतके मिठी मारलेली घट्ट आणि दोघांनी एकमेकांच्या गळ्याला ती मिठी मारलेली आहे, म्हणून कंठम भरतवंदितः असा रामरक्षेत उल्लेख आलेला आहे. ही गळाभेट दोन ठिकाणी झालेली आहे. ज्यावेळी प्रभू रामचंद्र वनस वनवासाला गेले आणि ते चित्रकूटावर आहेत आणि भरत परत आलाय, दशरथ महाराजांचं सगळं दाशांत क्रिया करून झाल्यानंतर रामांना भेटण्याकरता तो चित्रकूटावर गेला आणि तिथे त्यांची पहिली जी कडकडून मिठी मारलेली जी भेट आहे ती तिथं आहे. आणि दुसरी जी भरत भेट म्हणतात की रावणाचा पराभव करून प्रभू रामचंद्र ज्यावेळी पुन्हा अयोध्येत परत आले त्यावेळी झालेली भरत भेट, असे ह्या दोन ठिकाणी. म्हणून कंठम भरतवंदितः असा इथं मंत्राचा उल्लेख आहे. कंठाला फार महत्त्व आहे. आपल्या शरीरामध्ये सगळेच अवयव महत्त्वाचे आहेत, मान्य आहे, पण कंठाच्या बाबतीत मी मुद्दाम एवढंच सांगतो की कोणताही प्राणी ज्यावेळी शिकार करतो ना, रानातले वाघ असेल, सिंह असेल, हे हरणाची किंवा इतर कोणत्याही प्राण्याची ज्यावेळी शिकार करतात त्यावेळी ते पहिल्यांदा गळा धरतात. त्यांना हे कोणी शिकवलेलं नसतं, पण ते गळा धरतात आणि त्या प्राण्याला एका क्षणात मारून टाकतात. गळ्यामध्ये असा काही एक सेन्सिटिव्ह भाग आहे की फार नाही, खूप छोटं असं दाबलं तरी माणसाचा मृत्यू होऊ शकतो, एवढी गोष्ट त्या गळ्यामध्ये आहे. मग कंठम भरतवंदितः इथं असं म्हटलेलं आहे की माझा जो कंठ आहे त्याच्यावर भरतभेटीचा जो राम आहे त्याच्या हातातलं जे सामर्थ्य आहे ते माझ्या कंठाच्या ठिकाणी येऊ देत. मग कंठम भरतवंदितः कंठम भरतवंदितः असं जे म्हणायचं आहे हे किती वेळा म्हणावं? तर छत्तीस वेळा म्हणावं. त्यामुळे आपला जो कंठ आहे हा सुरक्षित राहतो. सज्जन हो, लक्षात ठेवा, पुष्कळ वेळा आपला आवाज बसतो. काही माणसं गायनकलेमध्ये निपुण असतात, काही माणसं ओरेटरी वक्तृत्वामध्ये चांगली असतात आणि एकूणच प्रत्येकालाच असं वाटतं की माझा गळा आहे तो स चांगला राहावा, तो बसू नये, बरं का. म्हणून मग त्यासाठी मी काहीतरी हे केलं पाहिजे, प्रयत्न केले पाहिजेत. मी मंत्र म्हणणारा ब्राह्मण असल्यामुळे आपल्याला आवर्जून सांगतो की आम्हाला कधी जर आवाज बसला तर आवाज हे आमचं भांडवल आहे. कुठेही गेलो तर आम्ही मंत्र म्हणणार आणि त्याचा प्रभाव पडणार ना, म्हणून माझा गळा चांगला पाहिजे. मग जर गळा बसला तर काय होईल? म्हणून मग त्याकरता काय करावं? तर कधी जर आपला आवाज बसला आणि दोन दिवस झाले, तीन दिवस झाले तरी अजून काही तो पाहिजे तसा नॉर्मलला येत नाही आहे, असं जर होऊ लागलं तर लोखंडी कढई घ्या. लोखंडी म्हणजे स्टेनलेस स्टीलची नव्हे, लोखंडी म्हणजे काळी कुट्ट असती, पूर्वी कढया वापरायचे, तशा प्रकारची लोखंडी कढई घ्या. त्याच्यामध्ये पाणी उकळा, त्याच्यात थोडीशी तुळशीची पानं टाका, थोडी थोडीशी ज्येष्ठमधाची पावडर टाका आणि ते पाणी ढवळा आणि थोडा वेळ त्या कढईत ते पाणी तसंच राहू द्या. तुम्ही ज्यावेळी ओतून ते प्यायला लागाल त्यावेळी ते पाणी काळपट झालेलं असेल, त्याच्यावर त्या कढईचे गुण आलेले असतील आणि लोह तुमच्या शरीरात जाईल. आणि हे पाणी उकळत असताना एखादी पळी घ्या आणि ढवळत राहा ते पाणी आणि म्हणा कंठम भरतवंदितः कंठम भरतवंदितः असं म्हणत राहा. किती वेळा म्हणा? छत्तीस वेळा म्हणा. आणि त्यानंतर ते पाणी प्या. आपला आवाज कितीही बसलेला असला तरी तो लवकरात लवकर पाच सहा तासात उठून बसेल आणि चांगला होईल. एवढं सामर्थ्य या पाण्यामध्ये आहे, लोहयुक्त पाण्यात आहे आणि कंठम भरतवंदितः म्हणण्यामध्ये आहे.
कंठामध्ये आणखीन एक देवता राहते, हिला म्हणतायत अष्टवसू, वसुगण असं त्यांचं नाव आहे. आणि हे अष्टवसू जे आहेत यांचा संबंध आपल्या पितृलोकाशी येतो. म्हणजे आपले सगळे अँसेस्टर्स जे आहेत ते आपल्या गळ्याच्या मदतीला वसूच्या रूपाने येऊन ते आपली मदत करू शकतात. तर मग गळ्याला हात लावायचा आणि एवढंच म्हणायचं, अष्टवसुभ्यां नमः, अष्टवसुभ्यां नमः, अष्टवसुभ्यां नमः. आठ वसू जे आहेत ते माझ्या गळ्याचं रक्षण करू दे. मग किती वेळा म्हणाल? कमीत कमी आठ वेळा म्हणा आणि जास्तीत जास्त चौसष्ट वेळा म्हणा, आठी आठी चौसष्ट. असं जर म्हणाल तर आपला गळा उत्तम कार्य करेल, तो बसणार नाही आणि त्यामुळे तुम्ही निरोगी राहाल. कंठं भरतवंदितः स्कंधौ दिव्यायुधः पातु. माझे दोन्ही खांदे आहेत. या ठिकाणी दिव्यायुध घेतलेला जो राम आहे तो येऊन बसू देत. खांद्यांच्या ठिकाणी फार महत्त्व आहे. आज तुम्हा आम्हाला कुठं लढाईला जायला लागत नाही. प्रभू रामचंद्र हे उत्तम योद्धा होते, उत्तम धनुर्धारी होते. त्यांना धनुष्यबाणाचा वापर करायला लागायचा आणि त्यामुळे त्यांचे खांदे मजबूत होते. हे ठीक आहे, पण इथं काय म्हणलंय? स्कंधौ दिव्यायुध पातु. दिव्य आयुध, दिव्य अस्त्र ज्यांच्याकडे आहेत असे प्रभू रामचंद्र माझ्या दोन्ही खांद्यांच्या ठिकाणी येऊन बसू दे. सज्जन हो, एवढ्याचसाठी सांगतो की रामदास स्वामी जे म्हणायचे, राजा रात्र वैर्याची आहे, जपून राहा, सावधान राहा. ते समर्थ छत्रपती शिवाजी महाराजांना हे ही गोष्ट सांगायचे. मी आपल्याला मुद्दामच सांगतो की समर्थ सांगायचे त्याच्यात फार सामर्थ्य होतं, पण आज प्रत्येकानेच हा विचार करणं आवश्यक आहे. रात्र वैर्याची आहे. घरातून बाहेर गेलेला माणूस परत येईपर्यंत जीवात जीव नसतो, कारण इतकं धकाधकीचं जीवन झालेलं आहे. मुंबईमध्ये मी पाहिलंय त्या लोकलमधनं प्रवास करताना, अरे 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 काय चाललंय आणि कितीही धडपड कशाकरता काय आहे समजत नाही. आपण सगळे पोटाच्या पाठी पळत असतो, पण आपली कोणीतरी रक्षा करणं आवश्यक आहे. मला कोणीतरी कुठलं तरी माझं अदृश्य कवच माझ्याबरोबर असणं आवश्यक आहे. म्हणून स्कंधौ दिव्याजुधः पातु भुजौ भग्ने शकारमुखः. <coughs> दिव्यायुध ज्यांच्याकडे आहेत असे प्रभू रामचंद्र माझ्या खांद्यांच्या ठिकाणी येऊन बसू नयेत. इथे आणखीन कुणी येऊन बसतील का? तर माझ्या खांद्यांच्या ठिकाणी किंवा माझ्या बाहूच्या ठिकाणी इंद्रदेवता येऊन त्यांनी माझं रक्षण करावं. या ठिकाणी आणखीन एक गोष्ट सांगतो. प्रभू रामचंद्रांचा जो खरा अंतःप्राण असा जो आहे हनुमान, बरं का, तो माझ्या दोन्ही खांद्यांच्या ठिकाणी येऊन बसू दे. त्यांनी माझ्या खांद्यांचं संरक्षण केलं ना की कामच झालं. मग इथं त्याकरता काय म्हणायचं? फार काही नाही, सोपा सोपा मंत्र, महारुद्र हनुमते नमः, महारुद्र हनुमते नमः. अकरा वेळा म्हणा. अकरा रुद्र आहेत. तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या खांद्यामध्ये ते बळ येईल. काही माणसांचे जे खांदे आहेत, काय म्हणतात त्याला, फ्रोझन हे होतं, तर असले काही ना काही ज्या व्याधी आहेत त्या निश्चित जातील आणि तुमच्या खांद्यांना, तुमच्या कंठाला उत्तम प्रकारचं बळ प्राप्त होईल. सज्जन हो, मंत्रांचा वापर करा आणि काही ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्याचाही वापर करा. आपण निश्चित निरोगी व्हाल. धन्यवाद.